सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
धर्मनगर जवळील विहीर बनत आहे मृत्यूचा सापळा. इचलकरंजी फाटा धर्मनगरच्या पाठीमागे कंपाऊंडला लागून निमशिरगावकडे जाणाऱ्या रस्त्याच्या अगदी वळणाला विहीर खोदण्यात आली आहे. या वळणावरील विहिरीला संरक्षण कठडा नसल्याने ही विहीर मृत्यूचा सापळा बनली आहे. अगदीच वळणावर ही विहीर असल्याने नवख्या माणसांच्या लक्षात येत नाही, त्यामुळे अनेक अपघात होता होता वाचले आहेत. स्टेरिंग जाम झाले, ब्रेक फेल झाले, वळणावर चालकाचा ताबा सुटला किंवा अनावधानाने विहिरीचा अंदाज न आल्याने गाडी सरळ विहिरीत कोसळण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. जर असा कोणता तरी अपघात झाला आणि कोणाचा तरी बळी गेल्यास याला जबाबदार कोण, असाही प्रश्न आता नागरिकांच्याकडून विचारला जाऊ लागला आहे. अनेक ठिकाणी तसेच निमशिरगाव चिपरी रस्त्याला अगदी रस्त्याच्या कडेला विहीर आहे. याला सुद्धा संरक्षण कठडा नसल्याने ही विहीर सुद्धा अत्यंत धोकादायक बनली आहे. याच रस्त्याने लहान मुलांच्या स्कूल बस जात असल्याने पालकांच्या मध्ये घबराटीचे वातावरण सुद्धा निर्माण झाले आहे. तसेच रानटी जनावरे सुद्धा अंदाज न आल्याने या विहिरीत पडण्याचा धोका निर्माण झाला आहे. तरी अशा धोकादायक आणि मृत्यूचा सापळा बनलेल्या विहिरींना संरक्षक कठडा बांधावा अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.